सह्याद्रीचा वाघ आज आग्र्याच्या गुहेत दाखल झाला होता. पण ती जागा साधीसुधी नव्हती. दिल्लीच्या या दरबाराचा नियमच भयानक होता, जिथे बादशाहच्या डोळ्यात डोळे घालून बघणे हा गुन्हा होता, जिथे तोंडाला रुमाल लावूनच बोलावे लागे. अशा मृत्यूच्या दाढेत भीती म्हणजे काय हे माहिती नसलेला राजा उभा राहिला. त्याला बादशानं तिसऱ्या रांगेत पाठ दाखवून पळालेल्या जसवंत सिंगाच्या मागे उभं केलं. हा अपमान सह्याद्रीला मान्य नव्हता. दरबारातील त्या स्मशान शांततेत महाराजांचा आवाज कडाडला.
तुमच्या बादशहाने मला इथे या हलक्या लोकांमध्ये माझ्या नोकरांच्या बरोबरीने उभं केलंय. हाच का तुमचा शब्द आणि हाच का तो सन्मान? बस, आता इथे एक क्षणही थांबणं मला मान्य नाही. इथे असा आवाज चढवू नका. इथे शब्दाला मरण स्वस्त आहे. कृपया शांत व्हा, जीवाचं बरं वाईट होईल.
तेव्हा महाराज बाणेदारपणे ओरडले. ते शब्द आजही इतिहासात जसेच्या तसं कोरले गेलेत.
तुम देखो, तुम्हारा बाप देख्या, तुम्हारा पातशाह देख्या. मी असा माणूस आहे की मला गोर करण्यासाठी उभं ठेवलं तरी मी झुकणार नाही. शिवाजी, ये दरबार है, दख्खन का मैदान नहीं. यहाँ सर झुकते हैं. मी तुमची मनसबदारी सोडली आहे. माझा मृत्यू आला तरी इथेच येऊ दे. तुम्ही मला मारणार असाल तर मारा, माझं शिर कापून न्यायचं असेल तर न्या, पण लक्षात ठेवा, मी बादशाची हजारी मानणारा नाही.
शिवाजी, तुमने आज तख्ते मुगल को ललकारा है. इसकी कीमत तुम्हें चुकानी पड़ेगी.
त्या एका क्षणी औरंगजेबाच्या भर दरबारात सन्नाटा पसरला. औरंगजेबाकडे पाठ फिरून तडक निघून जाणारे ते एकमेव राजे होते. त्या दिवशी औरंगजेबाच्या सत्तेला त्याच्याच दरबारात त्याच्याच माणसांसमोर लाथ मारून जाणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव राजे ठरले. मृत्यूसमोर उभा असतानाही मी कोणाची चाकरी करणार नाही, छत्रपती शिवाजी महाराज. सिंहानं आपली डरकाळी फोडली होती आणि त्या गर्जनेचा थरकाप आजही आग्र्याच्या भिंतींमध्ये घुमतो.